जिल्ह्यातल्या मराठ्यांनी आपण आपल्या जिल्ह्यात जिथं ठिकाणी शहरात तिथे या. ही तुम्हाला सगळ्यांना विनंती, टाळू नका, कारण जात वाचणं गरजेचे, जातीचे पोरं वाचणं गरजेचे आणि ती जबाबदारी समाजाच्या खांद्यावरती. मी हटत नाही. माझ्या किती आरोप करू द्या, यांना कितीही मोठमोठ्या टोळ्या उभा करू द्या, कितीही एकत्र येऊ द्या. आता काही काही नेते ते गैरअर्थच काढला, मी एकटा पडलो म्हणलं त्याचा. एकटा पडलो म्हणजे माझा समाज आणि मी एका बाजूने शंभर टक्के सगळे जग जरी एकूण झालं तर या राज्यात पन्नास पंचावन्न टक्के एकटाच मराठा आहे. सगळ्याचे पाठ पुरायला खंबीर आहे. एकटा पडलो म्हणजे त्या छगन भुजबळनं सगळे जे संविधानाच्या पदावर बसले ते सगळे एकत्र केले, ओबीसीचे आणि सगळ्या पक्षातले. मग आता हे विधानसभेत आरडणार, मग मी एकटा पडलो ना, तिथं आरडायला कोण आमच्या बाजूनं? आमच्या नेत्याला आव्हान केलेलं आहे मी ते की मी एकटा पडलोय, हे ओबीसीचे नेते जरी एक झाले तर तुम्हाला बोलायला अधिकार, तुम्ही एक होता तुमच्या जातीसाठी, तर मग आम्ही का होऊ नये? म्हणून आम्ही आम्ही सुद्धा विधानसभेत आवाज उठवणार. विधानसभेत त्या कायदे मंडळात आमची बाजू मांडायला गोरगरीब मराठ्यांची कुणीच नाही, आम्ही एकटे पडलोय, तुम्ही तिथं आमची बाजू मांडा, कारण ते मांडणार आहेत. त्यांनी एक केले सगळे, पडेल फिडेल सगळे गोळा केले त्यांनी.
आता पावसाळी अधिवेशन सुरू आहे, मग तुम्ही तुमच्या नेत्यांना काही सांगू इच्छिता का?
सांगितलं मी तेच सांगितलं, एकटाचा अर्थ वेगळा काढला त्यांनी, ह्यो तिकडे गेला आणि त्यो तिकडे गेला, इथं सहा करोड मराठी इकडून आणि ह्यो तिकडे तिकडे गेला आणि त्यो तिकडे गेला, इथं समुद्रासारखा समाज आहे आणि तू एकटा गेला मी एकटा बाजूला गेलो, काय कोणचं समाजाचं कोणचं वाकडं होणार आहे? मी बी बाजूला गेलो, काय समाजाचं? समाज समाज आहे, समाज समुद्रासारखा आहे मोठा. समाजाची बरोबरी मी नाही करू शकत, तुम्ही नाही करू शकत आणि कोणीच नाही. उगाच छाताडा बोलून नसतं जमत कोणत्या गोष्टी. समाज बाप आहे, समाजापुढं कचा कच माफी मागायला झुकायला काय वाटत नाही. समाजासाठी वाकलं कणा ढिला ठेवला तरी काय फरक नाही पडत, समाजापेक्षा मोठं कोणी नाही. समाजासाठी केलं पाहिजे. म्हणून मी विनंती केली होती की मी एकटा पडलो, शंभर टक्के मी एकटा पडलो, तिथं आमची बाजू मांडायला कोणी, त्यांची बाजू मांडायला तुटून पडणार आहे ओबीसीचे सगळ्या पक्षातले सगळे नेते. आता अधिवेशनात कॅबिनेटमध्ये सुद्धा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा, कारण त्यांची माणसं आहेत ना, आमच्या जातीचे आमदार मंत्री बोलतच नाही आहेत. हे जर तिथं बोलले तर आम्ही एकटे पडणार नाही. या एकट्या बोलण्याचा अर्थ हा समाजाला आणि सगळ्या मराठा समाजाला याचबरोबर माझी विनंती, सगळ्या राजकीय मराठ्यांच्या आमदार मंत्र्यांना माझी विनंती की विधानसभेत मराठा समाजाची जी मागणी पन्नास टक्केच्या ओबीसी आरक्षणाबद्दल आणि आमच्या हक्काच्या नोंदी हे देण्यासाठी सरकारनं आणि विरोधी पक्ष नेत्यात विरोधी पक्षातल्या मराठ्यांच्या आमदारांना ताकदीनं बाजू मांडा की मराठ्यांचं जे हक्काचं आहे सरकारी नोंद आहे ते आम्ही देणार.
हे ठासून सांगा. सगळेचे सगळे मराठा समाजाच्या बाजूने उभा राहा. त्याचबरोबर माझं मराठा समाजाला आव्हान आहे की काही या समाजात एकमेकावर फुगीव जर असली, नाराज असतील, मनभेद असतील तर सोडून द्या. मोठं मन करा सगळ्यांनी. राज्यात जिथं जिथं काय कुठं गैरसमज समज घे पसरले असतील, कोणाला वाईट वाटलं असेल, कोणी कोणाचे मन दुखवले असतील, जातीसाठी सोडून द्या. बाकीच्याच हसू होऊ देऊ नका. जातीसाठी सोडून द्या. चार पावलं मागं सारखा. जाती पुढं झुकल्याने माणसाचा काही अपमान होत, काय अपमान नाही. मी सुद्धा दोन चार वेळेस मागं सरकालेलो जातीसाठी. काही मतभेद असतील नंतर बघा आरक्षण मिळालं. सगळ्या समाजाला राज्यातल्या माझी विनंती, कोणी एकमेकाचं बांधाचं काढू नका. कोणी काही असेल तुमचं राजकीय सामाजिक काही नाराज असतील काढू नका. ती वेळ ही नाहीये. हा, ती वेळ ही नाहीये. मी कसा चुकीचा नाही हे बळच सांगायची ही वेळ नाहीये. सगळ्यांना जय शिवराय. आपल्या गावात, आपल्या जिल्ह्यात जे आपण आता जिल्ह्या जिल्ह्यात कार्यक्रम रॅलीचे आयोजित केले, कोणत्याच बांधवांना प्रत्येक जिल्ह्यातल्या म्हणजे जे मराठवाड्यातल्या आठ जिल्ह्यात आपण कार्यक्रम ठेवले त्यातल्या आंतरवालीकडे येऊ नका. आपण आपल्या गावातच सगळेजण तयारी करा. मीच तुमच्या जिल्ह्यात येणार आहे. आपला दौरा पाठीमागच्या व्हिडिओत माझ्याकडून थोडं चुकलं होतं सांगण्यात, ते आज मी बघितलंय. तारीख चुकली होती की सहा जुलै रोजी हिंगोली जिल्ह्यात आपले शांतता रॅली होणार आहे पूर्ण जिल्ह्याच्या वतीनं, म्हणजे जिल्ह्यातल्या मराठ्यांच्या वतीनं. सात जुलैला परभणीला आहे, आठ जुलैला नांदेड, नऊ जुलै लातूर, दहा जुलैला धाराशिव जिल्हा, अकरा जुलैला बीड जिल्ह्याच्या मराठ्यांच्या वतीनं संपूर्ण बीड जिल्ह्यातला मराठा समाज अकरा जुलैला बीड जिल्ह्यात जमणार आहे. प्रत्येक जिल्ह्यातलाच घराघरातला मराठा तिथं जमणार आहे. बारा जुलैला जालना जिल्ह्यात आपली शांतता रॅली होणार आहे भव्य अशी, आणि छत्रपती संभाजीनगर इथं तेरा जुलैला होणार आहे. कारण पाठीमागच्या व्हिडिओ थोडं तारखाच्या बाबत कन्फ्युजन झालं होतं, म्हणजे लोकांचा गैरसमज झाला होता की मग आता कोणत्या तारखेला कोणत्या आहे त्याच्यात ते बोलताना नजर चुकीनं कसं काय झालं माहीत नाही. परंतु सगळ्यांना विनंती की प्रत्येकानं आपण आपल्या जिल्ह्यातच ताकदीनं तयारी करा. कुणीही आंतरवालीकडं येऊ नका. कामधंदे बुडून कुणीही आंतरवालीकडे नाही यायचं. आपले कामं उरकून घ्यायचे आपण आपल्या तारखेच्यात. आणि घराघरातल्या प्रत्येक मराठ्यानं जिथं जिल्ह्यात आपला कार्यक्रम ठरलाय त्या ठिकाणी सगळ्या जिल्ह्यातल्या मराठ्यांनी एकाच दिवशी एकाच वेळेस एकदाच एकत्र यायचे आणि आपल्या मुलांसाठी आणि आपल्या जातींसाठी आपल्याला मराठा बांधवाला पुन्हा एकदा शक्ती दाखवायची. एक दिवस सगळ्यांनी काम बुडायचं, पण आपण आपल्या जिल्ह्यात असणाऱ्या तारखेला सगळ्यांनी उपस्थित राहायचंय. ही सगळ्यांना विनंती. जय शिवराय.